गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to channel, welcome back to new video. आणि सकाळचे वाजले आहेत आपले चार, चार वाजले, नाशकातून निघालो. आता आपला मित्र एक गौतम येतोय, तो त्याच्यासोबत जायचं आपल्याला पुण्याला without wasting in time. But सकाळी सकाळी म्हणजे रात्री बोलणं झालं आमचं की सकाळी चारला निघायचे आणि आता तो भाऊ कॉल उचलत नाही. येईल तो, दररोजच जातो पुण्याला, बट let's see कधीपर्यंत येतो. वेट करत थांबलो आता. आणि मला जो आपला Dagdushethचा इव्हेंट आहे, म्हणजे इव्हेंट म्हणजे जे प्रतिकृती बनणार आहे त्याचा साराच बागला आहे. मी टायमात पोचतो का नाही माहीत नाही मला आता, कारण ऑलरेडी लेट निघालो आहे. चार, सव्वा चार, साडेचार होऊन गेले. चारला जर एक्झॅक्ट निघालो असतो ना, ट्रॅफिक वगैरे नाही लागला, पाऊस नाही लागला तर आरामात पोचतो पुण्यात आठ वाजेपर्यंत, नऊ वाजेपर्यंत आरामात सारसबागेला पोचलो असतो. पण आता माहीत नाही किती वेळापर्यंत लागतो याला, कधी येतो हा. आवाज तर आला गाडीचा, आता बघू आला की काय, बघू आता कधी पोचतो. नाही पोचलो तरी ॲटलिस्ट Dagdushethचं दर्शन तरी नक्कीच घेऊ. तर आली आपली गाडी Dagdushethच्या त्या उद्घाटनाला, तर काही जायला जमला नाही, डायरेक्ट farmhouseवर निघून आलो. जे दुसरं काम होतं संध्याकाळी किंवा दुपारी जायचंच आहे परत Dagdusheth, तिथं बघू. आता ॲपल ज्यूस ग्रहण करतो आपण आणि नंतर डायरेक्ट farmhouseला जाऊ. तर आलो डायरेक्ट फार्म farmhouseला. आता हे आपलं फार्म, हे डॉगीश डॉगीश भाऊ चुकत नाही ते आता. आणि हे पोल्ट्री. सो डायरेक्ट तिकडं Ganapati चं जे होतं आपलं Dagdushethचं, तिकडं जाऊ नाही शकलो कारण मी जरा लेट पोचलो नाही का. म्हणजे पोचलो होतो टायमात सारसबागेत आरामात पोचलो असतो, बट नंतर मी विचार केला की म्हटलं जाऊ दे संध्याकाळी किंवा दुपारी जायचं आहे. आणि आता जेव्हा Ganapati येतील तेव्हा पण येईलच मी Ganesh Chaturthi ला. सो काही नाही, तिथं उद्घाटनाचं काय होतं, जी प्रतिकृती आहे ना केरळच्या मंदिराची, तिचं उद्घाटन करणार होते, पूर्ण ते बनवायचे तिथं आपल्या तुळशीबागेजवळ. सो त्याचं ते प्रतिकृतीत रेडी करायला स्टार्ट करतील, पण त्याच्या उद्घाटनाला खूप मोठा कार्यक्रम असतो, सो तो कॅप्चर करायचा होता, बट ठीक आहे, नाही पॉसिबल झालं. आमचे डॉगीश एकदम भारी बसले. सो आता इथलं ते सामानाचं जे काम होतं आपल्याला, किचनचं सामान आहे ते मुंबईला शिफ्ट करायचं आहे ते इथून या रूममध्ये. सो ते घेऊ आता. पहिले पाणी पितो मी, खूप ताण लागली मला. Chicks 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 chicks. आणि इकडं मध्ये इकडं आपला जेवढे पण बर्ड्स वगैरे आहे ना ते आहे. इथून दिसता का नाही माहीत नाही, थोड्या वेळाने येतो मी, मग बघू आपण पद्धतशीर.
तर हे आपलं बर्ड्सचं, हे काय लव बर्ड्स, हे दोन तीन आहेत, असं सगळं आहे हे. आणि इथं पहिले रॅबिट्स पण होते, पण ते काही कारणास्तव सेल गेलं वाटतं दादाने. बाकी मग हे बर्ड्सच आहे आता. आणि समोर इकडं आपले चिक्स दिसत असतील, हे चिक्स है ना. आणि इकडं थोडंसं आपलं जे व्हेजिटेबल्स होते ते लावलेले होते. आता सध्या नाही काही, पाऊस आहे त्यामुळे, पाऊस आहे त्याच्यामुळे नाही एवढे. आणि बस मग हेच थोडे बर्ड्स वगैरे, नंतर कॅट्स आहे, पण त्यांना आताच मी फूड दिलं आम्ही त्यांनी. आणि फूड दिल्यावर मग फूड दिलं आणि मग ते गायब झाले. आणि एक इकडं डॉग आहे. आणि आता मी तो जो आपला किचनचा सामान होता तो घेतला. आता तो एक तर नाशिक नाशिकलाच नेल पहिले, आणि तिथून अजून शॉर्ट करून जेवढा मुंबईला लागणार आपल्याला व्हिडिओला तेवढाच मुंबईला नेल. सो आता निघतो. सगळ्या जुगाड करायचा. आता भेटू डायरेक्ट नाशिकला. काल मला वेळच भेटला नाही vlog एंड करायला, vlog एंड करायचं विसरलो. आता डायरेक्ट उठलो दुपारी झोपेत आणि आता वापस परत चाललो आहे आपण एका नवीन जर्नीला. नवीन जर्नी म्हणता येणार नाही, जिथंच कामाला चाललो आहे मुंबई. बट हा vlog कंटिन्यू नाही करू शकत, खूप मोठा होऊन जाईल, म्हणून म्हटलं एंड करून घेऊया आणि मग न्यू vlog स्टार्ट करू. सो कालचं ते जे आपलं सामान होतं किचनचं ते आणलं मी नाशिकला. आता त्यातून जेवढं मला लागते तेवढं घेऊन चाललो आहे. बट अजून पण किचनचं खूप काही सेटअप बाकी, जसं गॅस वगैरे, ते आता तिथे गेल्यावर करतो. पण या सॅटर्डे संडेपर्यंत झालं पॉसिबल सगळं मॅनेज तर ठीक आहे, नाहीतर अजून एक वीक, एक वीक नाही म्हणता येणार, नेक्स्ट वीकमध्ये तर फॉर शुअर होऊनच जाईल पूर्ण सेटअप रूमचा. तेच आता बघू मुंबईला जाऊन काय काय होतं काय काय नाही. कामं पण आहेत अजून ऑफिसची. सो बघू. हा vlog इथेच एंड करायची वेळ आली. भेटू पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय, जय श्रीराम.
बंधी सांसें मेरी, लगे तुझ संग हर एक लम्हा।